yavatmal नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी झालेल्या थेट लढतीत भाजपच्या ॲडव्होकेट priydarshaniuike यांनी काँग्रेसच्या उमेदवार प्रियंका मोघे यांच्यावर स्पष्ट विजय मिळविला आहे. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची कन्या असलेल्या priydarshaniuike या भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांच्या सून प्रियंका मोघे उभ्या होत्या. मतमोजणीअंती भाजपच्या priydarshaniuike यांना 57,713 मते मिळाली, तर काँग्रेसच्या प्रियंका मोघे यांना 44,994 मते मिळाली. यामध्ये 12,719 मतांच्या फरकाने priydarshaniuike विजयी झाल्या. विजयानंतर बोलताना priydarshaniuike यांनी हा माझा एकट्याचा विजय नसून संपूर्ण यवतमाळकरांचा विजय आहे. यवतमाळच्या विकासासाठी मी प्रामाणिकपणे काम करेन अशी भावना व्यक्त केली. या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांनी yavatmal शहरात जल्लोष करत आनंद साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात विजयाचे जल्लोष पाहायला मिळाले.
माझ्या नागरिकांना मी आभार व्यक्त करते. तसेच नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार जे आज निवडून आले, नगरसेवक झाले, त्यांना मी हार्दिक अभिनंदन करते. आणि आता येणाऱ्या काळात सबका विकास सबका साथ या धोरणावर आम्ही चालणार आहोत. आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते माननीय देवेंद्रजी आणि सोबतच मदनभाऊ येरावार, माझे बाबा अशोकजी उईके, प्रफुलजी चव्हाण, रेखाताई कोठेकर, सर्व वरिष्ठ कनिष्ठ सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी रात्रंदिवस काम केलं आमच्यासाठी आणि त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि हा विजय माझा नाही तर पूर्ण यवतमाळकरांचा आहे आणि सगळ्या भारतीय जनता पार्टीचा आहे, यवतमाळच्या नागरिकांचा आहे असं सांगते. आणि मी खूप आनंदी आहे आणि हा आनंद आमच्या सर्वांसाठी आहे असं मी व्यक्त करते. आभार.
कुठल्या कामाला प्रिफरन्स देणार आहे?
28 नगरसेवकांचं भाजप नगरसेवकांचं बहुमत तुमच्यासोबत राहणार आहे. 28 भाजप नगरसेवकांचं बहुमत राहणार आहे. पुढची सत्ता स्थापन करण्यासाठी मित्रपक्ष शिवसेनेला सोबत घेण्याचा विचार राहणार आहे.
त्याबद्दल आम्ही विचार करू नक्कीच.
काय विजन आणि जनतेला काय आभार कशा पद्धतीने आपण मानणार आहे?
आभार असं व्यक्त करते की त्यांनी विकासाला साथ दिली आहे आणि नक्कीच विकास होणार आहे, म्हणून त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करते.